नमस्कार मी स्नेहा आपण पाहताय साम टी व्ही साम टी व्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत गुणमिलनानं होतात घटस्फोट यावर आपण चर्चा करणार आहोत पण ह्यातलं खरं काय खोटं काय हे सुद्धा जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री सरांचं सा स्वागत करूया पंडित जी स्वागत तुमचं नमस्कार सरांशी चर्चा करणार आहोत गुणमिलनाचं महत्व काय आहे आणि खरंच लग्न जुळवताना विवाहाचा विचार करताना गुणमिलन तितकं महत्त्वाचं आहे का याबद्दल पंडितजी आपल्याला सांगणार आहेत मात्र त्याआधी पंडितजींची माहिती सांगणारा एक व्हिडिओ पाहूया ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशक म्हणजेच चोवीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशा परदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्व सांगत मार्गदर्शन करत आहे पंडित शिवकुमार श्री हे बारा ज्योतिर्लिंगातील श्री शैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत सोळाव्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आला आहे यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आज पंडितजींचं पुण्यात भंडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे समस्या अडचणी भविष्याची चिंता काळजी प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणे खेळाडू चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान तंत्रज्ञान अध्यात्म शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात तुम्ही सुद्धा आत्ता थेट पंडितजींना तुमच्या मनातला शंका कुशंका या सगळ्या संदर्भातले प्रश्न जे आहेत ते विचारू शकता आजच्या विषयाना विषयाला अनुरूप काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार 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 पुन्हा एकदा सांगते शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार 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 चला तर आता मग चर्चेला सुरुवात करूया पंडितजी गुणमिलन हा एक बऱ्याच अंशी त्याला महत्त्व दिलं जातं किंवा कधी कधी दिलंही जात नाही पण गुणमिलन नक्की काय आणि विवाह ठरवतात त्याचं महत्व काय बरोबर नमस्कार आता हा सब्जेक्ट मी घेण्याचं रिझन पण एवढंच आहे की मागच्या पंधरा दिवसामध्ये माझ्याकडे कमीत कमी एकोणीस ते वीस पत्रिका अशा आल्या की ज्यांचं गुणमिलन करून तीसपेक्षा जास्त पंचवीसपेक्षा जास्त गुण दिळून सुद्धा घटस्फोट करण्याच्या दृष्टिकोनातून काय करावं हे मला विचारला आले होते त्यामुळं मला वाटलं की आता गुण सगळीकडं अवेअरनेस क्रिएट करावा फॉर एक्झाम्पल मी पण असं एक वास्तुशास्त्रामध्ये पिरॅमिड वापरणारे लोक दोन हजार सहापासून अख्ख्या आणि भारताबाहेर भारता पेव फुटलं होतं पिरॅमिड वापरा पिरॅमिड वापरा आज का पिरामिड दिसतं तुम्हाला ज्याने धंदा करायचा करून गेले रिझल्ट काय मिळत नाही गॅरंटी झाली आता सगळे जे जे पै आपले जे लोक आहेत त्यांचेच पैसे गेले अनेक वेळेला आपण एक विद्वान व्यक्ती आहे भारतासारख्या घ श सौ, सौ, ठिकाणी राहतो आपण थोडं टेक्निकली अभ्यास केला पाहिजे की मागचं काय शास्त्र किंवा काय आहे तेवढं मोठं पिरामिड इजिप्तने लावलं इजिप्त कधी देश श्रीमंत झाले नाही आपल्या घरात कशाला लावायचं हे <coughs> सिंपल गोष्ट आहे आता पिरामिडवाले निघाले बंद झाले आता असंच मला हे गुणमेलनासंबंधी बोलायचं आहे आज मी आजपर्यंत दहा वर्षात गुणमेलनासंबंधी इतका आरडाओरडा महाराष्ट्रात केल्यामुळे अनेक लोकं माझ्याबरोबर बोलत आहेत की गुणमेलन बघू नकाऊन गुणमेलन म्हणजे गुणमेलन फक्त करून लग्न करायचं नाही असं माझा उद्देश आहे कारण गुणमेलनाचं काही तुम्हाला तर व्हिडिओ मी दाखवतो प्रत्यक्षात गुणमेलन केलेले जे व्यक्ती आणि डायव्हर झाले यांच्या पत्रिका मी घेऊन आलो आहे की जे मला भेटलेले आहेत आता या ठिकाणी व एक या ठिकाणी ही पत्रिका तुम्हाला दिसेल इथे हे मुलाचे नाही मुलीची बाजू नाही म्हणून आहे यामध्ये या डायवर या झालेल्या व्यक्तीचे छत्तीसपैकी चोवीस गुण जे आहेत जुळालेले चौतीस चौतीस गुण जुळालेले आहेत आणि या ठिकाणी त्याने यस म्हटल्यामुळं डायव्हर्स झाला त्या व्यक्तीचा आणि या डायव्हर्स होण्याचं ही मुलगा आहे आणि मुलीची पत्री या डायव्हर्स होण्याचं रिझन इथं मंगळ बसलेलं आहे त्याबरोबर रवी या ठिकाणी आहे योग झालेलं आहे केतू जो आहे तो सुखस्थानात बसलेला आहे म्हणजे ही पत्रिका डायवर्सीच आहे असा अर्थ होतो आणि हे डायव्हर्स चौथी गुण जुळाले नंबर दोन दुसऱ्या मुलाची पत्रिका या ठिकाणी पण बघा बावीस अठ्ठावीस पॉईंट पाच हे गुण जुळालेले आहेत एक दिसू आहे। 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 एक दिसतंय तुम्हाला पण यामध्ये पण इथे या ठिकाणी मंगळ केंद्रस्थानामध्ये आहे राहू सुख कुटुंबस्थानामध्ये आहे षडाष्टकामध्ये आहे डायव्हर्सची पत्रिका डायव्हर्स झाला एक मुलीची पत्रिका आहे मुला मुद्दाम अवेअरनेस व्हावा छत्तीसपैकी चौतीस चत्रिक गुण परत जुळालेले आहेत या ठिकाणी कम्प्युटराईजला काही विश्वास ठेवू नका तो डब्बा आहे त्या डब्याला काही कळत नाही कोण जे इथं मंगळ आणि शनी युती झाले ह्याचा नवरा जो आहे ह्या ह्या मुली ह्या मुलाचं स्त्री जी आहे बायको जी आहे ती लग्न झाल्यानंतर तीन महिन्यानंतर एक्सपायर झाली ओके हे पण मी नाही म्हणून सांगितलं करायचं नाही म्हणून सांगितलं आता हे जे असे पत्रिका मी तुम्हाला सांगायचा सा उद्देश काय की हे तुम्हाला हा सूर्य आणि हा जयद्रथ दाखवलेलं आहे फक्त गुण मिळण्यामुळे चौथीच गुण मिळाले लग्न करा म्हणून भिंदात जे काय ज्योतिषी की जे काय ब्राह्मणाचे असे प्रॅक्टिस करतात त्यांना अख्ख्या महाराष्ट्र आहे अख्ख्या जगामध्ये मला विनवणी आहे अशी की असं उद्योग करू नका कारण त्यामुळे समोरच्या मुलामुलींचं मुला, जीवन उद्ध्वस्त होतं त्याचबरोबर त्या ठिकाणी मुलीच्या आईवडिलांचे तळतळाट शाप मुलांच्या आईवडिलांचे तळतळाट शाप मुलामुलींचं वैवाहिक जीवन उद्ध्वस्त झाल्यानं त्यांचा शाप हे सगळं तुमच्या ये माथ्यावर येतं त्यामुळं तुमची पुढची बिरी बर्बाद होऊ शकते कारण वास्तु हे वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र हे आध्यात्मिक लेवल आहे या ठिकाणी नॉन व्हेज खाऊन वगैरे धंदा करू शकत नाही व्यवसाय नाही करू शकत त्याबरोबर कन्सल्टी देऊ नाही शकत त्याबरोबर जे काय तुम्हाला द्यायचं अचूकपणे जर दिलं नाही तर तेवढ्या वेळापर्यंत तुम्हाला अर्थार्जन वगैरे होऊ शकतं पण त्याचा रिझल्ट हा तुमचा पुढ्यान पिढ्या पुढचा पिढी भोगते आणि तुम्हाला तो प्रॉब्लेम येतो हे माझा आजपर्यंत मला माहिती आहे पत्रिकेमध्येच नवम स्थान जे आहे हे पित्राचं स्थान असं जे लोक तुमचे अडसष्टचं स्थान असतं त्या ठिकाणी तुम्ही जे आज केलेलं जर असेल तर त्याचा इफे पुढच्या चौथ्या पिढीपासून सातव्या पिढीपर्यंत कंटिन्युअसदा प्रॉब्लेम येत राहतो आणि जीवनामध्ये सुखी राहत नाही त्यामुळं ही जी प्रॅक्टिस आहे डिवाईन पॉवर जेव्हा दिलेले शक्ती दिलेली आहे आपल्याला आध्यात्मिक दृष्टिकोनातून काम करण्यासाठी बेस्ट स्टडी करा पूर्ण स्टडी करा नक्की काय प्रॉब्लेम आहे नुसतं पत्रिका बघितली सांगता आला पाहिजे बेस्ट पत्रिका आहे कशाला गुणमेलन पाहिजे आणि जे गुणमेलन करणारे लोक फक्त गुणमेलन करणारे लोक लक्षात ठेवा हे कुबडी जे येतात ते दाते पंचांगाचे दाते पंचांगाबद्दल काय बोलायचं नाही पण दाते पंचांग ज्या आज मी चार पाच वेळा टी व्हीला लाईव्ह बोललेलं आहे की ते पंचांगामधलं जे तेरा चौदा नंबरचं गुणमेलनाचं पान आहे हे एकतर काढून टाका कारण माझ्याकडं इव्हिडन्स आहेत की जेणे घटस्फोट झालेले आहे तेवढंच बघितल्यामुळे किंवा त्याला अंडरलाईन करा त्या मुहेला की ह्या पंचांगामध्ये दिलेल्या गुणमेलनाच्या चार्टच्या खाली हे बघून फक्त लग्न केलं तर य लग्न यशस्वी होणार नाही हो होणार नाही किंवा होऊ शकणार नाही असं अंडरलाईन यायला पाहिजे परत मी रिपीट करतो किंवा जे नॉर्मल जे ज्योतिषी ब्राह्मण जे वगतात हे आवडे गुण डोळे चला डायव्हर्ट झाला मी काय करू त्यांच्या पंचांगात दिले सांगितलं ब्लेम कुठं जातो दा ते पंचांगला जातो ही कुबडी घेऊन काम करणारे पुष्कळ कर लोक आहेत तर समाजामधल्या सगळ्या ज्योति लोकांना हे अवेअर तुम्ही व्हायला पाहिजे की नक्की काय कुणाकडं आयुष्यात मुलामुलींचा आयुष्याचा प्रश्न आहे तू पटकन असं कसं काय तुम्ही एवढं पॅकेज चांगला आहे हे चांगलं आहे ते चांगलं आहे पण लग्न करू नका नंतर पश्चातप होतं माडं यू एसमधले असतील कॅनडा ती बावीस तेवीस कंट्रीत लोक मला माड येतात किंवा ऑनलाईन बघतो आपण तर कळतं की डायरेक्ट डाय डायव्हर्ट झाल्या नगर लगेच एक तर पत्रिका बघूच नका काय व्हायचं ते होऊ दे तुमच्या आयुष्यात तसं करून टाका बघायचं असेल तर मात्र काय होतं असं अर्धवट नॉलेज लोकांनी असल्या बघितलेल्यामुळं भारतामध्ये असलेल्या ज्योतिषशास्त्राचं खिल्ली उडलं ते हे काय आम्ही लग जुळू लग्न गुण करून करू लग्न केलं पण डायवर झाला आता बघितल्या माणसाला किती नॉलेज ते माहीत पाहिजे ना त्याला ज्योतिषशास्त्राला काय कळतच नाही ना तुम्हाला जरी सांगितलं ना तुम्ही पण पाच मिनिटात पंचांग उघडून त्या ठिकाणी बघू शकता किती गुण जुळलेत ते कुठल्या पाचवीच्या मुलाला पण सांगता येईल पण आयुष्यभर काम करून ज्या माणसाला ज्योतिषशास्त्र एक्सपर्ट आहे तो सांगू शकतो की ज्या व्यक्तीवर तुम्ही लग्न करणार आहे तो चांगला आहे कसा आहे फ्युचर काय का डायव्हर्स होणार आहे का मृत्यू होणार आहे का कुठले आजार होणार आहेत का संतती होणार नाही होईल का नाही कंपॅटिबिलिटी चांगली आहे का, का दोघं आरामात एकत्रच फ्रेंडशिप सारखं राहतील का हे कोण बघणार हे बघणंच ज्योतिषाचं काम आहे गुणमेलनाचाही संबंध नाही हे आरडाओळ करून सांगायचा उद्देश माझा एवढाच आहे की एवढ्या लोकांना डायव्हर्स झालेलं बघून असं वाटतं की काय करायचं काय याला आता म्हणून मी जेवढं जमेल तेवढं मी आपल्या या सोशल आपल्या ह्या प्लॅटफॉर्म मी बोलत असतो तर सगळ्यांना विनंती आहे तर जे जे लोक बघतात मुलामुले त्यांना पण माझी विनंती आहे जरा छोड मुला मुलीचा विचार करा आणि जे ब्राह्मण ज्योतिष जे गुणमेलनावर बघतात ते पान बाजूला काढून ठेवा पण चंगामधलं आणि मुलांना ज्योतिषीचा अभ्यास करा जरा स्टडी करा ज्योति घटस्फोटाच्या पत्रिका कशा असतात आणि मग लोकांना प्रिडिक्शन द्या म्हणजे त्या लोकांचं ऐशी उद्धव होणार नाही आणि असं उद्वष झालं त्या त्या माणसाने तुमचं करून लग्न ठरवलंय आणि जर डायव्हर्ट झालाय त्या ब्राह्मणाला त्या जोच्या का झाला डायव्हर्ट तुया असं जर तुम्ही उठाव केला तरच हे सगळं संपणार आहे एवढंच मला बोलायचं पंडितजी एक फोन आलेला आहे शुभांगी आहे शहाडवरनं त्यांचा कॉल घेऊया शुभांगीजी प्रश्न विचारा तुमचा पंडितजींना बोला नमस्कार सर हां नमस्कार हां सर माझ्या मुलाविषयी आहे मला त्याची जन्मतारीख आहे सत्तावीस तीन सत्त्याण्णव सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी नाव त्याचं रोहित जन्म ठिकाण जन्म ठिकाण जळगाव काय करतो तो इंजिनियर झालाय कम्प्युटर ओके तर अजून जॉबच काही होत नाही सर तर कुठल्या अडी अडचणी आहे त्याच्या पत्रिकेत ओके आणि लग्नाविषयी पण लग्नाचे योग कधी राहतील तेही विचारायचे <coughs> ओके okay. पहिला मुद्दा मी टीव्हीवर तुम्हाला सांगतो तुम्ही जेव्हा मला पत्रिका विचार जन्म मुलांची पत्रिका मुलींची डिटेल देता तेव्हा तुमचं पूर्ण नाव सांगायची आवश्यकता नाही एक नाव सांगा रोहित ठीक आहे अमोल ठीक आहे आठ नाव भेटणावं सांगायचे एक्स वाय हे टाकलं ना पत्रिका तीच येत असते नावाला ह्या जो ह्या पज ह्यामध्ये काही फरक पडत नसतो हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काही वेळा मी काही गोष्टी सांगतो की ज्यामुळं गोष्टी जरा तुम्हाला प्रॉब्लेम येऊन या दृष्टीनं होतो या मुलाच्या पत्रिकेमध्ये जॉबच्या दृष्टिकोन संघर्ष अतिशय हुशार बुद्धिमान मुलगा आहे संत दोन मुलं पहिलं पहिला मुलगाच होणार आहे यात काही डाऊट नाही जर मुलगी होणार आहे दिसायला स्मार्ट आहे सुंदर आहे प्रेमळ आहे वाणी चांगली आहे एकदम डाऊन टू अर्थ आहे सगळ्या टाईपची कामं करणार आहे वैवाहिक जीवन उत्तम आहेच आहे पण मंगळ जो बसलेला आहे जॉबच्या ठिकाणी बघा संघर्ष भयानक करायला लागतो इझिली जॉब मिळत नाही मंगळादान चालू करा के राहू केतूची पोझिशन चांगली नाही आहे पहिली फसवा फसी होण्याही शक्यता लग्नामध्ये आहे त्यामुळं पूर्ण रिटेल अभ्यास करून लग्न करू शकता अर्क नावाचा विधी करा राहू केतू शांती पण करणं गरजेचं आहे डायमंड पण वापरा आणि तुम्ही मोती वापरा तुम्हाला फायदा होईल आणि या एकदम सात आहे सात आठ नऊ दहा अकरा बारा एक ओके आता यामध्ये बघा ह्या मुलं सातवा गुरु चालू आहे म्हणजे पंधरा एप्रिलपासून आठवा गुरु चालू होणार याबद्दल मग थोड्या वेळाने बोलायचं मी तुम्हाला सांगतो पण ब्राह्मणांच्या दृष्टिकोनातून ज्योतिषांच्या दृष्टिकोनात जे काय आठवा गुरु सहावा गुरु बारावा गुरु करतात ना त्या हे या मुलाचं लग्न पंधरा मे पर्यंत होऊ देतील त्यानंतर वर्षभर होऊ देणार नाही तो आपला प्रॉब्लेम आहे तर त्यांचा प्रॉब्लेम आहे तर यासंबंधी थोडा वेळा बोलणार आहे तर नाहीतर मग दोन हजार पंचवीसच्या जूनपासून ते डिसेंबरमध्ये लग्न होण्याची शक्यता आहे आणि आत्ता मे पर्यंत चांगला पिरियड चालू आहे नक्की सर आपण खरं तर पंडितजींनी आतापर्यंत अनेकांना मार्गदर्शन केलेलं आहे त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपण पाहणार आहोत मात्र आता ब्रेकची वेळ झाली त्याच्यामुळे एक छोटासा ब्रेक घेऊया आणि लगेच परत येऊया ब्रेक नंतर आपलं स्वागत आता आपण काही प्रतिक्रिया पाहूया की ज्या विवाहेच्छुक तरुण तरुणींच्या पालकांनी सरांचं मार्गदर्शन घेतलं होतं आपल्या उपवर मुला मुलींच्या पत्रिका सरांना दाखवल्या होत्या आणि त्यांचा अभ्यास केल्यानंतर सरांनी जे समुपदेशन केलं ते योग्य वेळी त्यांनी फॉलो केलं आणि त्याच्यानंतर त्यांना जे अनुभव आहे आले त्यापैकी आपण काहींच्या प्रतिक्रिया पाहूया सीता सुनील भामे मी जेजुरी सरांचा शो साम टीव्हीवर बघितला आणि त्यानुसार मुलाच्या शिक्षणाला म्हणजे प्रतिसाद मिळाला आणि त्यांनी सांगितलेले उपाय केले आणि आता तो म्हणजे गव्हर्नमेंट मधून डिप्लोमा पण झाला आणि त्यानंतर बीटेक करून एमटेक झाले त्याचा आणि आता तो सध्या जॉबला आहे हे सगळं सरांच्या मार्गदर्शनामुळं आणि मुलीची लग्नाची पत्रिका मॅच मेकिंगसाठी पण आण आलेली आले आणली होती आणि झिरोगुन असताना त्यांची कर्क आणि कुंभर असून म्हणजे त्यांचे कुंडलीतले ग्रह सगळे मॅच मेकिंग होत होते सरांकडून आम्ही पत्रिका जुळव म्हणजे त्यांनी जुळवून आणि लग्न आता झाले सात महिने झालं आणि सगळं सुरळीत चालले त्यांनी नमस्कार मी आलोक राजा जोशी नमस्कार मी शिल्पा आलोक जोशी आ, असे म्हणतात ना की लग्न म्हणजे फक्त दोन जीवांच मिलन नाही तर दोन कुटुंबांचं एकत्र येणार आहे आणि आजकालच्या या युगामध्ये आणि मेकॅनिकल युगामध्ये ही सगळी प्रोसेस फारच कॉम्प्लिकेटेड झालेली आहे आणि या प्रोसेसमध्ये आम्ही स्वतःला खूप लकी समजतो भात समजतो कारण आम्ही योग्य वेळेस पंडित सान्निध्यात आहोत बरोबर आहे आणि कसं होतं की लोकांना ही खूप कॉम्प्लिकेटेड वाटणारी जी प्रोसेस होती ती आम्हाला त्यामुळेच खूप इझीएस्ट अशी वाटायला कारण असे की पंडित आम्ही भेटण्यापूर्वीच पंडितजींनी आमच्या पत्रिकेचं गुणमिलन हे करून दिलं होतं आणि आम्ही एकमेकांकडे योग्य आहोत असा त्यांनी सल्ला दिला होता आणि त्यांनी आमची पत्रिका सगळ्या अँगल्सने बघितली होती म्हणजे फॅमिली कशी आहे काय आहे स्वभाव कसे आहेत एकमेकांचे एकमेकांना कितपत अनुरूप आहेत ते कसे जुळतील बरं फक्त नवरा बायकोचे स्वभाव नाही तर घरातल्या व्यक्तींचे सुद्धा स्वभाव त्यांनी कन्सिडर केले होते ते कसे असणार आहेत त्यांचं कसं जुळणार आहे आणि या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास करूनच मग त्यांनी आमची भेट घडवून आणली होती आणि मग काय भेट घडली होती सगळे असे असं बरोबर जुळवून आले आणि असं म्हणतात ना की लग्न म्हणजे असं की त्याच्या गाठी ज्या असतात त्या स्वर्गात बांधल्या जातात पण आमच्यासाठी लग्नाच्या गाठींचा दुवा म्हणजे पंडितजी आहे म्हणून याकरता आम्ही दोघे जण आता आमच्या लग्नाला आठ महिने पूर्ण झालेले आहेत आणि आम्ही दोघं एकमेकांसोबत सुखी आणि आनंदी आहोत आणि फक्त आम्ही दोघंच नाही तर आमचं कुटुंबही खूप आनंदात आहे सगळेजण खूप आनंदात आहोत माझे आई वडील सासू सासरे हे सगळेच्या नात्याने खूप खुश आहेत एकमेकांमध्ये सगळ्या सगळ्या दोन्ही कुटुंब खऱ्या अर्थाने एकत्र आले आहेत जसं पंडितजींनी सांगितलं होतं आणि मुळात आम्ही दोघंही खूप आनंदी आहोत या सगळ्या ह्याच्यामध्ये हो। या सगळ्या कष्टात म्हणून पंडितजींना आम्ही पंडितजींचे आभारी आहोत आणि आम्ही त्यांचे आहोत धन्यवाद धन्यवाद पंडित पंडितजी अतिशय गोड अशी ही प्रतिक्रिया तुमच्या बाबतची करत पंडितजी एक फोन आलेला आहे आपल्या बरोबर आहेत अनिता देशपांडे दे मुंबई वरन त्यांचा कॉल घेऊया अनिताजी स्वागत आहे तुमचा प्रश्न विचारा नमस्कार माझ्या मुलाच्या लग्नासंबंधी विचारायचं आहे मुलाचं नाव आहे पौरस जन्मतारीख आहे सत्ता मुलाचं नाव आहे पौरस त्याची जन्मतारीख आहे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्याऐंशी सव्वीस तारखेला रात्री बारा त्रेपन्न म्हणजे सत्तावीस सप्टेंबर येते आणि जन्मस्थान आहे मुंबई अजून त्याच्या लग्नाचा योग आला नाही त्या संबंधी विचारायचंय वेळ सांगा जन्म वेळ झिरो झिरो फोर्टी फिफ्टी थ्री फिफ्टी थ्री हा झिरो झिरो फिफ्टी थ्री म्हणजे सत्तावीस सप्टेंबर सत्याऐंशी लग्नासंबंधी विचारायचं तूडरास आहे विशाखा नक्षत्र आहे ओके okay, बरोबर विवाहाचा कारक जो गुरुग्रह आहे त्याची शक्ती काही नाही आहे मुलगा मात्र अतिशय उ उत्तम आहे ॲडमिनिस्ट्रेशन मॅनेजमेंट स्किल चांगला आहे सुखस्थानामध्ये रवी आणि केतू आहे लग्न होणार आहे का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे हंड्रेड पर्सेंट लग्न होणार आहे त्यावेळेस तुम्ही सांगा काय होणार कसं पुढं होईल काय नाही होणार आणि मुलगी पण चांगली मिळेल सांगितले उपाय आणि हा मुलगा मे बी अब्रॉडला जाऊन पुढे एक दहा ते बारा वर्ष आउट ऑफ इंडिया राहील असं वर्त वाटतं आईवडलांच्यावर राहणं याचं पत्रिकी दिसत नाही मला तर लग्न म्हणाले काय करायला लागेल पहिलं तर अर्क विवाह करून घ्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा दुसरा म्हणजे माणिक वापरा आणि पाचू वापरा फायदा शंभर टक्के होईल दान जे आहे ते केतू दान चालू करा आणि शनिदान हे दान चालू करा इच्छापूर्ती कुपी माझा पोटाटे मी काही दाखवत नाही तुम्हाला माझे वास्तुशास्त्र चोवीस प्रोडक्ट वेगळ्या गोष्टीसाठी आता इच्छापूर्ती की वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट प्रोडक्ट आहे की ज्यात तुम्ही इच्छा लिहून त्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी तो प्रोडक्ट काढला त्यासंबंधी माहिती ऑफिसला कॉल करून विचारू शकता त्या चार इच्छा लिहू शकता लग्नाचा बायोडाटा झेरॉक्स चॅट ठेवा मुलाचा फोटो ठेवा तर मंत्र म्हणा सुरुवात करा आणि आज दिनांक या तारखेपासून येत्या सहा महिन्यात लग्न ठरावे चांगली मुलगी लिहा अल्टिमेटली फायदा होईल ज्या ज्या मुली तुमच्याकडे येतील त्या मात्र माझ्याकडे पाठवा त्यानंतर मी यस म्हटल्यानंतर ते होईल पंडित जी एक प्रश्न इथे असा आहे की बऱ्याचदा आपण जेव्हा उपवर तरुण तरुणींशी बोलतो तर त्यांच्या मनात एक कुतूहल असं की माझा लाईफ पार्टनर किंवा माझी जीवनसंगिनी कशी असेल तर असं तुम्हाला कधी कोणी विचारलंय का किंवा त्याचं वर्णन माझ्याकडे बसल्यानंतर मुलाकडची बाजू आली मुलगी कशी असेल चांगली असेल का वैवाहिक जीवन चांगला असेल का तिचा किंवा काय किंवा मुला मुली मुलाकडच्या मुलगी कशी असेल किंवा मुलाकडची मुलगी कशी वयसेवरचा मी त्यांना एकच सांगतो बेस्ट टू बेस्ट मुलगा किंवा मुलगी निवडून जबाबदारी माझी आहे कुठल्या डायरेक्शनला आहे दक्षिणेला आहे सुरुवात अध्यक्ष काय मी सी एम आता कुठलं तर असणार ना तुम्ही काय म्हणजे तुम्हाला मानसिक समाधानासाठी काय प्रश्न विचारू नका मी सांगित मी म मला म्हणायचं काय तुमचे पत्रिका जी आहे ती त्या उपाय सगळे केले त्यानंतर माझ्याकडं तुम्ही जे काय पत्रिका आणून द्याल ते मी स्क्रुटनी करणार कशाबद्दन असं जे आहे या पत्रिकेत मी यस म्हणलेलं दुण आहे या पत्रिकेमध्ये डायरेक्ट बारा साडेबारा गुण जुळालेले आहेत या पत्रिकेत स्पष्टपणे दिसतात तुम्हाला तर मी यस म्हणून सांगितलं आहे बिंदास लग्न करा ही गुण आहे हा मुलीची बाजू आहे मुलगा सांगितलं आता ही मुलाची बाजू आहे या ठिकाणी यस म्हणून सांगितलं आहे या पत्रिकेत जर बघितलं तर ह्या मुलासाठी जी मुलगी मिळणार आहे गुरु प्रथम सणा संतान चांगलं अतिशय बुद्धिमान अति आती, अतिशय बेस्ट पत्रिका असली मुलगी आहे ही ह्या बिचार लोकांचं लग्न जुळलं नसलं असतं जर दुसऱ्या गुणाला दाखवलं असलं असतं तर कारण ह्यात गुण पी जुळतात फक्त छत्तीसपैकी चार गुण जुळतात चार तीन सर्व तुम्हाला चार गुण जुळतात आणि यामध्ये माझी ही पत्रिका आणि या ठिकाणी मी यस असं म्हटलेलं आहे आणि आतल्या बाजूला पण बघा मी तर येस असं मला डायरेक्ट तुम्हाला व्य हे दाखवले प्रूफ दाखवलं म्हणजे माझं मी जो बोलत नाही आहे मी जे ऑफिसमध्ये प्रॅक्टिस आहे तेच तुम्हाला सांगितलं आहे की अशा पद्धतीनं गुणमेलनाचा विचार करून लग्नाकडे जाऊ नका चांगले चांगले स्थळ हातात निघून जातील आणि मग नंतर ऑप्शन नाही संपलं तर कुणाबरोबर तर लग्न करायचं असं होऊन जाईल त्यापेक्षा लग्न कुठं चांगल्या मुलामुली होईल का मी आहे मी बसून बसून सांगेन कुणाबरोबर करायचं सा। मग कसं चांगलं होत नाही ते बघू नक्की सर आपण पाहिलं की आता खरं म्हणजे गुणमिलन हा मुद्दा जो आहे किंवा हा फॅक्टर जो आहे किती महत्त्वाचा आहे विवाह हो जुळवण्याच्या वेळी याबद्दल तुम्हाला नक्कीच सगळ्या संकल्पना क्लिअर झाल्या असतील सगळ्या शंकांचं तुमचं निरसन झालं असेल मात्र आत्ता तुम्हाला जर ज्यांना या कार्यक्रमात सहभागी होता आला नाही किंवा ज्यांचा फोन उचलला गेला नाही ज्यांचा फोन लागला नाही त्यांनी पुढच्या मंगळवारी म्हणजेच बारा मार्चला आपण भेटू शकतो पंडितजींना बारा मार्चला सर इकडे असणार आहेत तेव्हा सुद्धा तुम्ही प्रश्न विचारून आणि तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करून घेता घेऊ शकता आणि जर तुम्हाला तुमच्या मनात आणखी काही शंका असेल किंवा तुम्हाला पंडितजींचं मार्गदर्शन घ्यायचं आहे तुमच्या आयुष्यात आणखी इतर काही अडचणी आहेत तुम्हाला तुमच्या भविष्याविषयी जाणून घ्यायचं आहे तर स्क्रीनवर जे नंबर दिलेत त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता पंडितजी तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार धन्यवाद यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपण इथे थांबतो पुन्हा भेटूया नवीन विषयांसह नवीन तज्ज्ञांसह तोपर्यंत नमस्कार